संविधान दिनानिमित्त मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज डहाणू, पालघर इथं स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता या तत्वांना अधोरेखित करणाऱ्या संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन केलं. मुख्यमंत्र्यांनी जनतेला संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज सकाळी मंत्रालयाजवळील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. भारतीय संविधान दिनानिमित्त आज राजभवन इथं राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. राज्यपालांचे सचिव डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी राजभवनातील अधिकारी, कर्मचारी तसंच पोलिसांसमवेत राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचं वाचन केलं. भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही गणराज्य घडवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. संविधान दिनानिमित्त मुंबईत सांस्कृतिक संचालनालयानं संविधान चित्ररथाचा प्रारंभ केला. मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. राज्यभरातल्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये प्रबोधनाचं काम हा रथ करणार आहे. यावेळी भाजपा मुंबई अध्यक्ष अमित साटमही उपस्थित होते. संविधान दिनाचं औचित्य साधत पुणे पुस्तक महोत्सव दोन हजार पंचवीस कार्यालयाची आज सुरुवात झाली. ऐतिहासिक फर्ग्युसन महाविद्यालयात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते कार्यालयाचं उद्घाटन झालं. यावेळी मंत्री चंद्रकांत पाटील, साहित्यिका अरुणा ढेरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तेरा ते एकवीस डिसेंबर या कालावधीत हा महोत्सव होणार आहे. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.